नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची मोठी बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अहिल्यानगर शहर प्रमुख किरण काळे विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. नगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात एकवीस वर्षीय विवाहित महिलेने किरण काळेंविरोधात गुन्हा दाखल केल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला आणि तिचा पती यांच्यात सतत वाद होते. या वादातून मदत मिळण्याकरिता पीडित महिला आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे एकमेकांच्या संपर्कात आले होते. पीडित महिलेला मदत करण्याचं आमिष दाखवून शहर प्रमुख किरण काळे यांनी महिलेवर बलात्कार केला. दोन हजार तेवीस ते चोवीस पर्यंत किरण काळे यांनी स्वतःच्या संपर्क कार्यालयात बलात्कार केला. तसेच ही गोष्ट कोणाला कळाली तर जीवे मारण्याची धमकी किरण काळेंकडून देण्यात आली होती, असं फिर्यादीत म्हटलंय. पीडित महिलेच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात किरण काळे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. किरण काळेला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलीस पुढील तपास करत आहेत. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.